आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार प्रेरणा देणारा ठरणार संदीप मानकर. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊंची जन्मभूमी असलेले वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथून हाकेच्या अंतरावर असलेल्या इस्लामपूर येथील आशीर्वाद बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने 4/8/2024 रोजी राज्यस्तरीय साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी मला या पुरस्काराने गौरविण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री विनोद बल्लाळ, सुप्रसिद्ध व्याख्याते तथा जग बदलणारा बाप माणूस या अतिशय गाजलेल्या पुस्तकाचे लेखक प्राध्यापक जगदीश आहोळे, सांगली जिल्हा भारतीय कम्युनिटी पक्षाचे सचिव कॉम्रेड नंदकुमार हत्तीकर, संत रोहिदास चर्मकार विकास संघटनेचे संस्थापिका सौ श्रद्धाताई शिंदे मॅडम, तुर्की परिषदेचे अध्यक्ष माननीय अमन पटेल आदी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार मला प्रदान करण्यात आला. ज्या अण्णाभाऊंनी कायमच वंचित, उपेक्षित व कामगारांसाठी लढा देऊन न्याय देण्याचे मौलिक कार्य केले, त्यात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या नावाचा पुरस्कार मला त्यांच्याच वाटेगाव जन्मभूमीत प्रदान होणे ही माझ्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. म्हणून निश्चितच हा पुरस्कार स्वीकारून मला फार मोठी प्रेरणा व ऊर्जा मिळाली असून याचा फायदा हा माझ्या भविष्यातील सामाजिक कार्यात मोठ्या प्रमाणात होणार आहे व हा पुरस्कार माझ्या आयुष्यात एक वेगळी कलाटणी देणारा ठरेल, असे मनोगत आमचे परममित्र संदीप मानकर सर यांनी व्यक्त केले.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.